पुण्यातील एका प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाच्या मुलानं मद्यधुंद अवस्थेत धडक दिल्यामुळे दोन जणांचा जागीच मृत्यू झाला. यामध्ये एक तरुणीसह तरुणाचा समावेश आहे. हा अपघात शनिवारी मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास कल्याणी नगर इथं घडला. ब्रह्मा रिअल्टी अँड इन्फ्रास्ट्रक्चर या बांधकाम कंपनीचे मालक विशाल अग्रवाल यांचा मुलगा वेदांत अग्रवाल यांना अत्यंत बेदरकारपणे त्याची अलिशान गाडी चालवत रस्त्यावरील वाहनांना धडक दिली. वेदांत अग्रवाल राहणार ब्रह्मा सनसिटी याच्यावर येरवडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातामध्ये अनिस अवलिया आणि अश्विनी कोस्ता यांचा जागीच मृत्यू झाला. हे दोघेही परराज्यामधील होते. या प्रकरणी अनिस आणि अश्विनी यांचा मित्र अकीब रमजान मुल्ला यांनी फिर्याद दिली आहे. अश्विनी आणि अनिस हे दोघे त्यांच्या मोटरसायकलवरनं कल्याणी नगरकडनं येरवड्याकडे मित्रासह जात होते. त्यावेळी वेदांत त्यांच्या पोर्शे कारमधनं भरधाव निघाला होता. त्याचं गाडीवरील नियंत्रण सुटलं. त्यानंतर या गाडीनं मोटरसायकल आणि इतर वाहनांना धडक दिली. बळी घेतल्यानंतर आणखी धक्कादायक माहिती समोर आली. या गाडीला पुढे आणि मागे दोन्ही बाजूला नंबर प्लेटच नसल्याचं फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आलं आहे. विना नंबर प्लेट एवढी वेगवान गाडी अल्पवयीन मुलाच्या हातात दिल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या प्रकरणी अद्याप त्याच्या पालकांवर गुन्हा दाखल न झाल्यानं पोलिसांवर टीकेची झोड उठली आहे. N T V news Marathi, Pune.